आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. पाच डिसेंबर रोजी महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईल. गेले चार पाच दिवस या संदर्भात विविध पातळ्यावर प्रचंड हालचाली सुरू आहेत. याच हालचालीचा एक प्रमुख भाग म्हणजे मुख्यमंत्र्यांची नाराजी. भाजप आता मुख्यमंत्रीपद घेणार हे नक्की झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधीला उपस्थित राहणार आणि ते शपथ घेणार हेही आता जवळजवळ नक्की झालेलं आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर गेले दोन तीन दिवस जे नाराजी नाट्य महाराष्ट्रात सुरू आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं, ते नेमकं कशासाठी या संदर्भात आपण आज थोडीशी माहिती घेऊया. दिल्लीला अमित शहा यांना, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना भेटायला जाईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खुश होते, कारण राज्यात एकतर्फी निकाल लागला. भाजपसह शिवसेना आणि राष्ट्रवादीचे आमदार प्रचंड मतांनी निवडून आले, प्रचंड बहुमत मिळालं. त्यामुळं आता पुन्हा आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळेल या आशेवर ते होते. आणि गृहमंत्री अमित शहा यांना भेटून आल्यानंतर मात्र त्यांचा चेहरा पडला. नाराज झालेले मुख्यमंत्री थेट आपल्या दरेगावी गेले. तिथं गेल्यानंतर त्यांना दुसऱ्याच दिवशी ताप आला, त्यांची प्रकृती बिघडली. एकशे चार ताप त्यांना आला. औषधोपचार झालं, ते बरे झाले आणि आज सायंकाळी ते पुन्हा मुंबईत पोहोचले. पण या दोन तीन दिवसात अशा काही घडामोडी घडल्या की ज्यामुळं त्यांना त्यांची नाराजी ही निश्चितपणे वाढलेली आहे. पहिला धक्का त्यांना होता तो म्हणजे मुख्यमंत्रीपद पुन्हा त्यांच्याकडं येण्याची शक्यता मावळली. त्यांना असं वाटत होतं की आणखी एक दोन वर्षे तरी आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल, कारण तसं यश, घवघवीत यश आपण मिळवून दिलेलं आहे, आपल्या नेतृत्वाखाली ते मिळालेलं आहे. पण दिल्ली दौऱ्यात त्यांना मुख्यमंत्रीपद मिळणार नाही हे जवळजवळ स्पष्ट झालं. ते भाजपकडेच राहील असा थेट मेसेज त्यांना पोहोचवला गेला. पुढची घडामोड, त्यांना त्यांनी मागणी केली की आपल्याला गृहमंत्रीपद मिळावं.
आणि उपमुख्यमंत्रीपद. उपमुख्यमंत्रीपद घेण्यास त्यांच्या मानसिकता एकूण दिसत नव्हती, पण गृहमंत्रीपद मिळालं तर तेही घेण्याची चर्चा होती, पण तेही भाजपनं नाकारल्याची चर्चा पुढे आलेली आहे. म्हणजे उपमुख्यमंत्रीपद देत असताना गृहमंत्री मा-, पद मात्र हे मुख्यमंत्री भाजपचे जे असतील त्यांच्याकडेच, म्हणजे फडणवीस यांच्याकडेच राहील अशी दुसरी अट घालण्यात आली. जे पहिलं मुख्यमंत्रीपद नाही, दुसरं गृहमंत्रीपद नाही. तिसरी एक मागणी होती मुलगा श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद. त्या संदर्भात ही चर्चा झाल्याची एक चर्चा होती, पण तेही भाजपनं नाकारल्याची एक चर्चा आहे. त्यामुळं तिसरंही त्यांचं जे काय मागणी होती ती मान्य झाली नाही. आणखीन एक चौथा एक मुद्दा होता की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतल्या काही मंत्र्यांना पुन्हा एकदा मंत्री होण्यास भाजपचा काही प्रमाणात विरोध असल्याचं समजतं. असे बोललं जात आहे की तानाजी सावंत, संजय राठोड, दीपक केसरकर यांच्याशिवाय आणखी एक दोघांना मंत्रिपद देण्यात भाजपचा अप्रत्यक्ष विरोध असल्याचे बोललं जात आहे आणि एकनाथ शिंदे यांना हे मान्य नाही. त्यामुळे आपल्या सहकाऱ्यांना किंवा आपण जे ठरवू त्यांना मंत्रिपद द्या दिलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. पण भाजपनं काही नावांना विरोध केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यामुळेही एकनाथ शिंदे हे नाराज आहेत. म्हणजे पहिलं मुख्यमंत्रीपद नाही, दुसरं गृह खातं नाही, तिसरं मुलाला उपमुख्यमंत्रीपद नाही आणि चौथं आपल्यासोबत असलेल्या काही लोकांना मंत्रिपद देण्यास ते अडचण ठरत आहे. अशा तीन चार गोष्टीमुळं आणि आणखीन एक कारण आहे की काही खाती एकनाथ शिंदे यांनी मागितलेली आहेत, ती महत्त्वाची खाती देण्याशी भाजप आता फारसं उत्सुक नाही. कारण एकूणच एकशे चौतीस आमदार आल्यामुळं भाजपला आता फारसं इतरांची गरज नाही. पण सोबत लढलेले आहेत, सोबत लढलेल्या यशात त्यांचाही वाटा निश्चितपणे आहे. जसं एकनाथ शिंदेंचा आहे तसं अजित पवारांचा आहे, त्यांचेही एक्केचाळीस आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे या सगळ्यांना सोबत घेऊन जात असताना सगळ्या मागण्या त्यांच्या मात्र पूर्ण होण्याची चिन्ह आता कमी झालेली आहेत. पाच डिसेंबरला शपथविधी होईल, मुख्यमंत्री म्हणून फडणवीस शपथ घेतील, त्यांच्यासोबत अनेक मंत्री शपथ घेतील, त्यांची संख्याही कमी असेल, मंत्रिमंडळाचा विस्तार नंतर होईल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा शपथविधी होईल. पण हे सगळं होत असताना चार गोष्टीमुळं मुख्यमंत्री, सध्याचे मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आहेत त्यांच्या डोक्याला मात्र भाजपचा निश्चितपणे ताप झालेला आहे, कारण त्यांच्या मागण्या मान्य होत नसल्याचं एकूणच त्यांच्या नाराजी नाट्यावरून दिसून येत आहे. आता पाच ता दोन दिवसात भाजपची बैठक होईल, त्यानंतर पुन्हा एकदा महायुतीच्या नेत्यांची बैठक होईल. या बैठकीत पुन्हा एकदा मागण्या निश्चितपणे होतील, त्यामध्ये तडजोड होईल, एखादी मागणी मान्यही केली जाईल. पण तोपर्यंत गेल्या चार दिवसात ज्या भाजपकडनं नकारात्मक गोष्टी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचल्या त्यामुळं मात्र एकूणच मुख्यमंत्र्यांच्या डोक्याला भाजपचा निश्चितपणे त्रास सुरू झालेला आहे. तो आता आणखी पुढं किती वाढणार यावरच आगामी सरकारचं एकूण समन्वय जो आहे तो अवलंबून राहणार आहे. आता आपल्या शुभेच्छा आहेत त्या पाच तारखेला राज्याच्या मुख्यमंत्री पदासह अन्य मंत्रिमंडळाच्या शपथविधीला. यानंतर राजकीय हालचाली हालचालींना आणखी गती येईल, अनेक घडामोडी घडतील. या अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.